नमस्कार मित्रांनो, माझा व्हिडिओ पाहून दीपक कावळे यांनी कमेंट बॉक्समधून एक प्रश्न मला विचारलाय. सन एकोणीसशे एक्क्याण्णव साली बहिणींचे हक्कसोडपत्र तयार करून घेतलं होतं, त्याची नोंदणी आता करून घेता येईल का? या प्रश्नाच्या अनुषंगानं दस्तऐवजावर सही केल्यानंतर किती दिवसात नोंदणी केली पाहिजे, कोणकोणत्या दस्तऐवजाची नोंदणी करणं आवश्यक आहे, दस्तऐवजाची नोंदणी केली नाही तर काय होऊ शकतं, दस्तऐवजाची नोंदणी कोणत्या कार्यालयात करण्यात यावी, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण आज गोष्ट कायद्याची तुमच्या फायद्याची या मालिकेअंतर्गत जाणून घेणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहणं आवश्यक आहे. मी आहे तुमचा मित्र Dhanraj Kharatmal. दीपक कावळे यांनी मला विचारलेला प्रश्न असा आहे, एकोणीसशे एक्क्याण्णवला बहिणींचे हक्कसोडपत्र केले आहे, ते आज रोजी नोंदणी करता येईल का? तर या प्रश्नाचे कायदेशीर उत्तर आता आपण पाहूया. नोंदणी कायद्याच्या कलम तेवीस प्रमाणे मृत्यूपत्र सोडून कोणताही दस्तऐवज निष्पादित केल्याच्या म्हणजेच त्या दस्तऐवजावर सही केल्याच्या दिनांकापासून चार महिन्याच्या आत तो दस्तऐवज नोंदणी सादर करणं आवश्यक आहे. अनेक वेळा असेही होते की एखादा दस्तऐवज मुद्रांक शुल्क भरून निष्पादित करून ठेवला जातो, परंतु काही कारणामुळं तो दस्तऐवज संबंधित दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात चार महिन्याच्या आत नोंदणी सादर केला जात नाही. तर अशा दस्तऐवजाची नोंदणी करता येणार नाही का, असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित झाला असेल. अशा प्रकारच्या प्रकरणामध्ये काय करावं याचा उपाय सुद्धा नोंदणी कायद्यात नमूद करण्यात आला आहे. समजा काही कारणामुळं एखादा निष्पादित करून ठेवलेला दस्तऐवज चार महिन्याच्या आत नोंदणी सादर केला गेला नसेल तर असा दस्तऐवज पुढील चार महिन्यापर्यंत प्रत्येक महिन्याला नोंदणी फीच्या अडीच पट दंड व जास्तीत जास्त दहा पट दंड भरून नोंदणीस सादर करता येतो. त्याबद्दलची तरतूद नोंदणी कायद्याच्या कलम पंचवीस मध्ये करण्यात आली आहे. त्यामुळं कोणताही दस्तऐवज निष्पादन म्हणजेच सही केल्याच्या दिनांकापासून सुरुवातीचे चार महिने दंड न भरता नोंदणीस सादर करता येतो, तर त्यापुढील चार महिने दंड भरून नोंदणीस सादर करता येतो. त्यामुळे सन एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये केलेल्या हक्कसोडपत्राची आज रोजी नोंदणी करता येणार नाही. त्याचप्रमाणे आपण हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की नोंदणी कायदा एकोणीसशे आठच्या कलम सतरामध्ये तरतूद केल्याप्रमाणे ज्या स्थावर मालमत्तेची किंमत शंभर रुपयापेक्षा अधिक आहे अशा स्थावर मिळकतीचे दस्तऐवजाची नोंदणी करणं कायद्यानं आवश्यक आहे. त्यामुळे कोणताही स्थावर मिळकतीचा दस्तऐवज नोंदणी कायद्याच्या कलम सतरामध्ये तरतूद केल्याप्रमाणे त्याची नोंदणी करावीच लागते.
तर मित्रांनो, आता आपण पाहूया की एखाद्या स्थावर मिळकतीच्या दस्तऐवजाची नोंदणी केली नाही तर नोंदणी कायद्याच्या कलम एकोणपन्नास प्रमाणे नोंदणी करणं आवश्यक असलेल्या कोणत्याही दस्तऐवजाची नोंदणी केली नाही तर अशा दस्तऐवजात समाविष्ट असलेल्या मालमत्तेवर परिणाम करणाऱ्या किंवा असा अधिकार प्रदान करणाऱ्या कोणत्याही व्यवहाराचा पुरावा म्हणून प्राप्त होणार नाही. म्हणजेच समजा एखाद्या विक्रेत्यानं एकच मिळकत दोघांना विकली असेल, परंतु त्यातील एक दस्तऐवज नोंदणी केलेला असेल आणि दुसरा दस्तऐवज नोंदणी न करता नुसता नोटरी करून ठेवलेला असेल तर नोंदणी केलेला दस्तऐवज पुरावा म्हणून ग्राह्य धरला जाऊन नोंदणी केलेल्या दस्तऐवजाद्वारे खरेदीदाराला मालमत्तेत अधिकार प्राप्त होईल. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला याबद्दल कमेंट करायला विसरू नका. याबाबत तुमचे काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समधून बिनधास्त विचारा. तुमच्या प्रश्नांना पुढच्या व्हिडिओत जरूर उत्तर मिळेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे अशाच प्रकारचे कायद्याचे आणि तुमच्या फायद्याचे व्हिडिओ लगेच मिळण्यासाठी बेलच्या बटनावर क्लिक करून नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.